सो हॅलो फ्रेंड्स, आपण 2 दिवस अगोदर इंस्टावर आणि युट्यूबला अशा महालक्ष्मी पॅच आणि महालक्ष्मी पेंडेंट विथ मंगळसूत्र अशा व्हिडिओ टाकलेल्या होत्या आणि खूप जास्त व्हायरल गेल्या, खूप जास्त जणींनी प्रेम दिला आणि आपल्या ऑलरेडी काही ऑर्डर म्हणजे गेलेल्या आहेत आणि काही ऑर्डर आता माझ्या हातात आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते कसं काय मी कंप्लीट केल्यात ऑर्डर. तर आता सध्या माझ्या 3 ऑर्डर चाललेल्या आहेत वेगवेगळे, 2 डिझाईनच्या, एका डिझाईन मध्ये 2 पॅच आहेत, पेंडेंट आहेत आणि एका डिझाईन मध्ये एक पेंडेंट आहे. सो ते चाललेले आहेत आणि एक नंबर अशी पॅकेजिंग झालेली आहे माझी. थोडा वेगळा लुक देण्यात आलेला आहे पॅकेजिंगचा. तर हा तुम्ही बघू शकता की कसा लुक दिलाय. असा फॅब्रिकची आपण पिशवी दिलेली आहे जी की आपण रियूज करू शकतो आणि आपली ऑर्डर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ह्याच्यामध्ये आपला महालक्ष्मी पेंडेंट आहे आणि एक नंबर असा पेंडेंट झालेला आहे आणि खूप जणींना खूप आवडलेला आहे. तर एक नंबर असा पेंडेंट झालेला आहे आपला. सो ही आपली पॅकेजिंग ह्याच्यामध्ये आपण पॅक हे केलेलं आहे, पॅक केलेले आहेत आणि हे आपले पनवेलच्या ऑर्डर आहेत. सो ह्या पनवेलला चाललेले आहेत, पनवेलच्या ऑर्डर आहेत. सो पनवेलला चाललेले आहेत, काही पनवेलच्या पुढच्या ऑर्डर आहेत त्या देखील. ही जी त्यातली एक आहे ना महालक्ष्मी, ही ग्रीन कलरच्या साडीवरची, ती देखील पनवेलच्या थोडं पुढच्या अंतरावर चाललेली आहे. सो हे असं एक नंबर अशी पॅकेजिंग याची होत म्हणजे झालेली आहे. ह्याच्यात तुम्ही नंतर काही म्हणजे रियूज करू शकता. जर हे ठेवलं नाही तरी आपण त्याच्यामध्ये आपले छोटे छोटे कानातले वगैरे किंवा असं खूप क्यूट अशी वाटते ही पिशवी जे मी तुम्हाला पॅकेजिंगसाठी फॅब्रिकची पिशवी देत आहे ती खूप क्यूट वाटत आहे. तर ही अशी पॅकेजिंग झालेली आहे. ह्याच्यामध्ये पण सेम आपला पेंडेंट आहे, तो मी आता ओपन नाही करत आहे, करते चला तुमच्यासाठी करते. तर हा सुद्धा खूप अशी सुंदर अशी एक नंबर म्हणजे पेंडेंट एक नंबरच वाटते, मला खूप जास्त आवडलाय आणि ऑलरेडी खूप जास्त गेलेत. आणि हे तुम्ही कस्टमाइज सुद्धा करू शकता आणि ओनली जर तुम्हाला पेंडेंट पाहिजे असेल तर सुद्धा तुम्ही मागू शकता. आणि हे तुम्ही तुमच्याकडे असलेले म्हणजे वेगवेगळे मोतीमध्ये असेल तर मोतीमध्ये असे असेल तर तुम्ही यूज करू शकता. ओनली पेंडेंट देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. मग तिथे लक्ष ठेवा, रिक्षा वगैरे येते का. आणि हा असा हा पॅच आपला हा देखील गेलेला आहे. हा देखील एक नंबर असा वाटत आहे. याला देखील मंगळसूत्र आहे, विथ मंगळसूत्र आहे. एक तुम्हाला घालून दाखवते मी, खूप सुंदर असा दिसत आहे. साडीवर तर एक नंबर लुक दिसतो, कारण की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये देखील घालून दाखवलेला होता.
तर तुम्ही अजून देखील ऑर्डर केली नसेल तर नक्कीच ऑर्डर करू शकता. आणि एक म्हणजे वेगळा युनिक लुक देणार आहे तुमच्या साडीवर आणि तुम्ही जो लुक क्रिएट करणार त्याच्यावर एक वेगळा युनिक लुक देण्याचा काम करणार आहेत हे पेंडेंट. आणि तुम्ही अजून देखील तुमची मेंबरशिप घेतली नसाल, मेंबरशिप म्हणजे काय पुन्हा एकदा, तर हे पेंडेंट मी तुम्हाला मी ज्या किमतीने विकते त्याच्यापेक्षा जर तुम्ही मेंबरशिप घेतली तर ती कमी किमतीने तुम्हाला देण्यात येतील. आणि त्याच्यावर तुम्ही तुमची मार्जिन लावून किंवा तुम्हाला मार्जिन लावायचं समजत नसेल तर मी कितीने विकायचे हे सांगणार आणि मग तशी तुम्ही मार्जिन लावून तुम्ही त्याच्यावर तुमचा नफा कमवू शकता. तर त्याला मी मेंबरशिप असं नाव ठेवलेलं आहे. तर त्या मेंबरशिप घेतला तर तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड होता येईल आणि हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या थ्रू विकता येतील. सो ह्याच्यामध्ये फॅब्रिकचे सगळे प्रोडक्ट असणार, म्हणजे अनलिमिटेड फॅब्रिकचे प्रोडक्ट आहेत, त्याचे मी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही. सोबतच मी ह्या असा उलनचा तोरण बनवलेला आहे. हा देखील महालक्ष्मी तोरण असं बोलता येईल तुम्हाला. सुंदर अशी नथ दिलेली आहे मध्ये. आणि हा देखील तोरण आपल्या त्या जर तुम्ही मेंबरशिप घ्याल किंवा कोणाला आता ऑर्डर करायची असेल तर करू शकता. तर हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला त्या मेंबरशिप घेतल्यानंतर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या प्रोडक्टचे फोटो प्रोव्हाइड होतील आणि त्या फोटोनुसार तुम्ही पुढे ते फोटो तुमच्या स्टेटसला, स्टोरीला टाकू शकता आणि तुम्ही ते पुढे मार्जिन देऊन विकू शकता. तर ह्याच्यामध्ये अनलिमिटेड प्रोडक्ट येणार आहे, अगदी बॅग पासनं सगळं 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 जे जे आपल्याला ज्या ज्या सीझन मध्ये जे जे करता येईल ते ते करू शकतो आपण. आणि एकच म्हणजे हे एक बोलतात ना, एकच लाईन नसेल, ड्रेस तर ड्रेसच असं नसेल, तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट त्याच्यावर प्रोव्हाइड होतील आणि मग ते तुम्ही मार्जिन देऊन पुढे विकू शकता. आणि फॅब्रिकचे खूप सारे प्रोडक्ट आहेत, मी आता नाव देखील सांगू शकत नाही. पर्स येतील, फ्रॉक्स येतील, डिझायनर फ्रॉक सुद्धा आपल्या ग्रुपवर टाकले जातील. पुन्हा हे पेंडेंट येतील, फॅब्रिक ज्वेलरी येईल, पुन्हा हे असे उलन रांगोळ्या देखील आपल्या ग्रुपवर आता पुढे मी टाकणार आहे. सो खूप भारी असा ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप तयार होणार आहे आपला आणि खूप भारी असे प्रोडक्ट व्हॉट्सअप ग्रुपवर चालणार आहेत आणि खूप युनिक असणार आहेत. सो तुम्ही नक्की जॉईन करा आणि एक्स्ट्रा जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझे इंस्टाग्रामवर आणि युट्यूबला दोन्हीकडे सुद्धा नंबर आहे. सो नंबरवर त्या कॉन्टॅक्ट करू शकता मला आणि तुम्ही अजून जास्त एक्स्ट्राची माहिती विचारू शकता. सो धन्यवाद.